गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये वाटप करण्यात येत असलेल्या धान्यात प्लास्टिक सदृश तांदूळ आढळून येत असल्यानं रेशनचं धान्य वापरणाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. यातच आता धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात असलेल्या थाळनेर या ठिकाणी देखील रेशन दुकानात प्लास्टिक सदृश तांदूळ आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या ठिकाणच्या काही नागरिकांनी रेशनमधून धान्य घेतलं. यावेळी तांदूळ धुतल्यानंतर तांदूळ पाण्यावर तरंगू लागल्यानं त्यांनी हे तांदूळ तव्यावर गरम करून पाहिले. यावेळी तांदूळ प्लास्टिकप्रमाणे विरघळत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. दरम्यान याबाबत त्यांनी सरपंच मेघा निकम यांच्याकडे तक्रार केली असता सरपंचांनी याची गांभीर्यानं दखल घेत शिरपूर तहसीलदारांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून याबाबत तक्रार केली आहे.
आज थाळनेर येथे काही ग्रामस्थांची तक्रार आली होती की तांदळामध्ये काही प्लास्टिकचे कण आढळून येत आहेत, प्लास्टिकचे तांदूळ आढळत आहे आणि ते त्या प्रकारचे व्हिडिओ त्यांनी शेअर केले. तो तांदूळ जाळला असता तो एकत्र झाला आणि चिकटून बसला. त्याच्यानंतर हे जे प्लास्टिकचे तांदळाचे कण आहेत ते पाण्यात तरंगले. त्याच्यावरनं त्याच्यात काहीतरी असं मिसळ आहे, असं भेसळ आहे असं लक्षात आलेलं आहे. आणि ग्रामस्थांच्या या तक्रारीची दखल घेऊन आम्ही सर्व पदाधिकारी रेशन दुकानावर चौकशीसाठी आलो आणि तिथेही काही अंशी ते आम्हाला सापडून आलेलं आहे. त्याच्यानुसार ह्या सर्व ग्राम ग्रामस्थांच्या वतीनं मी सकाळीच व्हॉट्सअपच्या माध्यमाने तहसील मान्य तहसीलदार साहेबांना या गोष्टीची कल्पना दिलेली आहे, त्यांची आपली तक्रार त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. शासनाने सुद्धा परत एकदा माझं असं म्हणणं आहे की शासनाने सुद्धा याच्यात काळजीपूर्वक आणि अगदी याच्याने दखल घ्यायची दखल घालावी आणि जर खरंच त्याच्यात कोणी दोषी असेल तर त्या दोषींवर कारवाई होईल आणि हा अन्न पुरवठा चांगल्या पद्धतीचा परत नियमित करावा अशी मी शासनाला विनंती करते.
काल आमच्याकडे गावातीलच रेशन कार्ड धारक आहेत, त्याच्यातील काही रेशन कार्ड धारकांचे आमच्याकडे काही तक्रारी आल्या. त्या तक्रारींन्वये त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना जो रेशन दुकानातून जो तांदूळ मिळाला त्याच्यामध्ये प्लास्टिकचा तांदूळ निघालेला आहे आणि तो त्यांनी म्हणजे पाण्यात टाकून पाहिला तर तो तरंगत होता. त्याच्यानंतर तव्यावर टाकून त्यांनी जाळून पाहिला असता तर तो गोळा झाला. तर याच्यावरनं ते सिद्ध झालं की तो तांदूळ जो होता तो प्लास्टिकचा होता आणि त्यांना काही म्हणजे त्या त्याच्यामुळे त्यांना वेगवेगळे प्रकारचे त्रासही झाले, पोट दुखणे किंवा संडास होणे अशा प्रकारचे त्यांना त्रास झाले. तर आम्ही थाळनेर गावाचे सरपंच आदरणीय मेघाताई संदीप पाटील, त्याच्यानंतर जिल्हा परिषद सदस्य त्यांचे प्रतिनिधी आदरणीय प्रेमचंद भाऊ शिरसाट आणि मी उपसभापती विजय बाबुल, आम्ही प्रत्यक्ष दुकानावर जाऊन त्या गोण्या चेक केल्या किंवा तांदळाच्या पिशव्या चेक केल्या असता आम्हाला काही अंशी त्या ठिकाणी तशा प्रकारचे दाणे आढळून आले. पाण्यात टाकले असता ते तरंगले आणि त्याच्यामुळे आम्ही जे काही आहे म्हणजे आदरणीय मेघाताई यांनी तहसीलदार यांच्याकडे तशा प्रकारच्या तक्रारीही दिलेल्या आहेत आणि तुमच्यामार्फत आम्ही परत त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही लवकरात लवकर या जो काही पुरवठा होत असेल, हा पुरवठा कुठून होतो तर तो योग्य कसा होईल याकडे त्यांनी लक्ष द्यावे आणि जर हा पुरवठा खरोखरच या ठिकाणी प्लास्टिकचा तांदूळ आला आढळून आला तर त्यांनी योग्य ती कारवाई करावी अशी मी आपल्यामार्फत त्यांना विनंती करतो. आणि अशा प्रकारच्या तक्रारी पुढे यायला नको आणि जर आल्या तर अशा प्रकारचे जे काही आरोपी असतील किंवा जे असे चुकीच्या पद्धतीने जर काम करणारे असतील तर त्यांची हयगय केली जाणार नाही. या या पद्धतीने आम्ही सर्व पदाधिकारी थाळनेर गावातील आम्ही आमच्या तुमच्या मार्फत तो इशाराही त्यांना देऊ शकतो की नागरिकांच्या जीवाशी तुम्ही खेळ करू नका. एकीकडे शासन जे काही आहे लोकांना दोन वेळचं पोटभर अन्न मिळावं याच्यासाठी विविध प्रकारच्या त्यांना सवलती देतात किंवा धान्य देतात आणि दुसरीकडे अशा प्रकारचे जर चुकीच्या पद्धती चालू असतील तर या अत्यंत चुकीच्या आहेत आणि त्यांना शिक्षाही व्हायला पाहिजे असं आपल्या मार्फत आम्ही सांगू इच्छितो. धन्यवाद.
मी मंगलाबाई तुकाराम मराठे, राहणार थाळनेर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
नाही दे ना. हॅलो, आता घर तुम्ही पहिले विचार त्या ड्राफ्ट ना कापली कापले.
आमचे रेशन दुकानामधून आम्ही तांदूळ घेतो. एकशे सहा नंबर किराणा रेशन रेशन दुकान आहे, तिथून आम्ही रेशन घेतो. त्या रेशनमध्ये तांदूळामध्ये सगळे प्लास्टिकचे तांदूळ निघालेले आहेत. आम्ही धुतो त्यावेळेस वरती तांदूळ येतात, मोकळं तांदूळ येतात. आणि सकाळी मी त्या बा तांदूळ बाळले तर सगळे प्लास्टिक तांदूळ असे गोळा झाले लाडू सारखे. आणि अजून प्रत्येक वाटा वाटीमध्ये मी काढून ठेवले तांदूळ. आणि त्याच्यामुळे रात्री पण त्रास झाला आम्हाला, पोटामध्ये पण दुखत होतं. पण आम्ही काय बोलू, सकाळी मी माझ्या मुलाला बोलली तर भाऊ हे काय बघा, तर आप्पा पण होते, आप्पाला पण दाखवलं, आपण पण तेच सांगितलं की तांदूळ प्लास्टिक आहेत बुवा असं.
सरपंच.
सरपंचाला पण आम्ही फोन.
ताईन त्यांना पण सांगितलं, त्यांनी पण तेच सांगितलं आम्हाला. तर दादांनी पण तेच सांगितलं की बा दोन तीन लोकांची आमच्याकडे तक्रार आलेली आहे बुवा असं.
दरम्यान यावेळी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, ग्रामविकास अधिकारी यांनी तात्काळ रेशन दुकानवर जाऊन याबाबत पाहणी केली असता त्यांना प्लास्टिक सदृश्य तांदूळ आढळून आलेत. याबाबत आता सरपंचांनी शिरपूर तहसीलदारांकडे व्हॉट्सअपद्वारे तक्रार केली आहे. या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषींवर कार्यवाही करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. एकीकडे गोरगरिबांना दोन वेळचं जेवण मिळावं म्हणून शासन मोफत धान्य वाटप करत असताना दुसरीकडे त्याच धान्यामध्ये प्लास्टिक सदृश्य तांदूळ आढळून येत असल्यानं शासन गरिबांची चेष्टा करतंय का, नागरिकांच्या जीवासोबत शासनाकडून खेळ केला जातोय का, यांसारखे एक ना अनेक प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित झालेत. मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.